काउन्सिलिंग संबंधी लेटेस्ट अपडेट बघूया आजचे. पहिलं, MCC All India quota, government college, deemed colleges, कुठलंही अपडेट अजून आलेलं नाही. इतर राज्यांसंबंधी कर्नाटकनं आपलं रजिस्ट्रेशन स्टार्ट केलेलं आहे. कर्नाटकमध्ये जर आपल्याला काही पुढं MBBS, BDS, BMS करायचं काम पडलं तर आतापासून आपलं रजिस्ट्रेशन आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणं गरजेचं आहे. आम्ही सध्या कर्नाटकचं BMS counselling start केलेलं आहे. एक ग्रुप बनलेला आहे. तुम्हाला जर आमचं कर्नाटक BMS counselling join करायचं असेल तर तुम्ही कर्नाटका BMS फक्त एवढा मेसेज दिलेल्या नंबरला करा. तुम्हाला काउन्सिलिंग फीचे डिटेल्स शेअर केले जातील. लिमिटेड स्टुडंट आहेत. आजच्या दिवस, जास्तीत जास्त उद्याच्या दिवस ते घेतले जातील. त्यानंतर आम्ही परवापासून कर्नाटकाचे स्टुडंट घेणार नाही, कारण रजिस्ट्रेशनच सुरू नाही राहणार. त्यानंतर पॉंडिचेरीचं अपडेट आलेलं आहे. पॉंडिचेरी स्टेटनं आपलं काउन्सिलिंगचं नोटीस पब्लिश केलेलं आहे. तुम्हाला जर पॉंडिचेरी साईडला ऍडमिशन करायचे असेल तर तुम्ही त्या नोटिफिकेशनचा विचार करू शकता. आपण जिजाऊ अकॅडमीतून तिकडचं काउन्सिलिंग करत नाही. यानंतर गुजरात राज्यानं सुद्धा आपलं नोटिफिकेशन काढलेलं आहे. पण या दरम्यान युपीचं मध्ये एक अपडेट आलेलं होतं MBBSचं, पण ते अजून पुढं काही समजा त्यांनी अपडेट केलेलं नाही. UP MBBSचं काउन्सिलिंग आपण जिजाऊ अकॅडमी थ्रू करत असतो. तुम्हाला जर UP MBBS करायचं असेल तर नक्की UP MBBS counselling असा मेसेज तुम्ही करू शकता. यानंतर सगळ्यात महत्वाचं की जे सर्वांना वाटतं की सुरू व्हायला पाहिजे, आपलं महाराष्ट्राचं काउन्सिलिंग. आजच नेमकं 15-20 मिनिटापूर्वीच मी आपली सगळी वेबसाईट चेक केली, कुठलंही अपडेट अजून महाराष्ट्र स्टेट संबंधी आलेलं दिसत नाही. तर त्यामुळे हे सगळे जे अपडेट्स आहेत तर हे दररोज आपल्याला मिळावेत असं तुम्हाला वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, सोबत चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कर्नाटकामध्ये जर तुमचा काही निर्णय असेल तर तो आज किंवा उद्यालाच घ्या. तुम्ही जिजाऊ अकॅडमी महाराष्ट्रासाठी जॉईन केलेली असेल तर तो ग्रुप वेगळा आहे महाराष्ट्राचा आणि कर्नाटकाचा ग्रुप वेगळा आहे, त्याच्या काउन्सिलिंग फीस पूर्णपणे वेगळ्या आहे, तर हे लक्षात घ्या. आज आपण थांबूया. ओके.